मंत्री भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते महाडमध्ये आधार संच वितरण. एकाहत्तर आधार संचांचा पैकी बत्तीस आधार संचांचं नामदार गोगावले यांच्या हस्ते वितरण. आधार कार्ड हा माणसाच्या जीवनातील अविभाज्य भाग बनलाय. सध्या सध्याच्या स्थितीत आधार कार्ड शिवाय कोणतंही काम होत नाही. प्रत्येक ठिकाणी आधार कार्ड हे द्यावंच लागतं. शासनामार्फत प्रत्येक जिल्ह्यात आणि तालुक्यात नागरिकांची सोय व्हावी म्हणून आधार संच वाटप केले जातात. रायगड जिल्ह्यासाठी दोन हजार बाराला आधार संच वाटप झाले होते, मात्र आता याला पंधरा ते सतरा वर्ष झाले. हे आधार संच कुचकामी ठरत असताना शासनानं पुन्हा एकदा रायगड जिल्ह्यातील सध्याच्या स्थितीत कार्यान्वित असणाऱ्या चौऱ्याहत्तर आधार केंद्रांपैकी एकाहत्तर केंद्रांना नवीन आधार संच दिलेत. या आधार संचालनापैकी बत्तीस आधार संचांचे वाटप राज्याचे रोजगार हमी फलोत्पादन आणि खारभूमी विकास मंत्री नामदार भरतशेठ गोगावले यांच्या हस्ते पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाचे औचित्य साधत वितरित करण्यात आलं. आज महाडमधील संत शिरोमणी रोहिदास महाराज नगरपालिका सभागृहात हे वाटप करण्यात आलं. यावेळी पनवेल, खालापूर, कर्जत, मानगाव, महाड, पोलादपूर इत्यादी तालुक्यातून आधार केंद्र चालवणाऱ्या केंद्र चालकांनी आपले आधार संच मंत्री भरतशेठ यांच्या हस्ते घेतले असून यावेळी महाडचे प्रांताधिकारी पोपट ओमासे, महाडचे तहसीलदार महेश शितोळे, शिवसेना दक्षिण रायगड समन्वयक राजेश देशमुख, शिवसेना महाड शहर प्रमुख डॉक्टर चेतन सुर्वे, संपर्क प्रमुख सिद्धेश पाटेकर, महानगर परिषदेचे माजी विरोधी पक्षनेते सुनील अग्रवाल, माजी नगरसेवक प्रमोद महाडिक इत्यादी मान्यवर आणि आधार संच धारक उपस्थित होते. Bureau report, Tej Marathi news, Mahad, Raigad.
पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिवस, एकोणऐंशी वर्ष झाली या देशाला स्वातंत्र्य मिळून, त्याचा आज संपूर्ण भारत देशभर हा मोठ्या आनंदमय सोहळ्यामध्ये, उत्साहामध्ये हा कार्यक्रम साजरा केला जा गेला. सकाळी लाल किल्ल्यावरून पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेबांनी आपल्याला देशाला संबोधित केलं. आपल्या राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेब आणि राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा यांनी आपापल्या वेगवेगळ्या ठिकाणावरून झेंडावंदन करून जनतेला संबोधित केलं. आम्हाला संधी होती आमचे राजू देशमुख यांच्या इथे, आम्ही तिथे तो हे केला. म्हणजे आजचा दिवस हा आपल्यासाठी, भारतीयांसाठी इतिहासामध्ये सुवर्णाक्षराने लिहून ठेवणारा दिवस आहे. देश स्वातंत्र्य झाला, परंतु कित्येक लोकांचं बलिदान गेलं, कित्येक लोकांना हुतात्मा पत्करावं लागलं. हे स्वातंत्र्य आपल्याला सहजासहजी मिळालेलं नाही आहे. आपण सुखी आहोत की आपण आनंद आनंदमय वातावरणामध्ये आहोत, त्यावेळेला जे काय संघर्षमय वातावरण होतं हे डोळ्यासमोर जरी आणलं तरी अंगावरती काटा उभा राहतो. म्हणजे मी मगाशी सांगितलं, हे स्वातंत्र्य सहजासहजी मिळालं नाही, त्याच्यामध्ये चाफेकर बंधूंचा सिंहाचा वाटा लागतो. म्हणजे तीन भावांना एका वेळेला फासावर जावं लागलं. आज इतिहास आहे. आणि मग एका व्यक्तीने विचारलं त्या आईला, त्यांच्या आईला, बोले माते आता काय? तेव्हा तिने काय सांगावं? एखादी आई ढसाढसा रडली असती, परंतु तिने सांगितलं मी कम नशिबी आहे. बोले मला आणखीन एक मुलगा हवा होता आणि तोही मी देशासाठी अर्पण केला असता. लक्षात ठेवा, ज्या मातेचे तीन मुलं हसत हसत फासावर गेल्यानंतर ती माता बोलते मी अजून एक मुलगा असता तर देशासाठी अर्पण केला असता. ह्याच्यापेक्षा मोठे पण काय असू शकतं? आज आम्ही सांगितलं मोर्चा आहे, उद्या कशावरती या, तर आपली आई सांगते की बाबा पुढे जाऊ नको, पोलीस लाठीचार्ज करतील, नाही तर पोलीस तुम्हाला अटक करून नेतील. आणि म्हणून आजच्या दिवसाचं महत्त्व हे थोडंसं वेगळं आहे. आणि त्याच्या आजच्या या स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी महाराष्ट्र शासनाच्या माध्यमातून आज आम्ही या आधार कार्डच्या मशिनरीचं वाटप केलं. जवळजवळ एकाहत्तर मशिनरी पूर्ण पंधरा तालुक्यामध्ये आज वाटप होतंय. आम्ही दोन पार्ट केले, एक अर्धा पार्ट आमच्याकडे आला, एक अर्धा पार्ट दुसऱ्या मंत्र्यांकडे गेला. आणि म्हणून आम्ही सांगितलं महाडला यावं, जरा थोडी तकलीफ झाली असेल, पनवेल, खालापूर, पेन, तिकडून येणारे कर्जत, मानगाव या मंडळींना, पण पर्याय नाही, कारण आज आम्हाला या कार्यक्रम इतर होते म्हणून आम्ही सांगितलं की महाडला यावा आणि महाडला तुम्ही आलात, तुम्हाला धन्यवाद. आता गेली बारा वर्षापूर्वी मला वाटतं या मशिनरी तुम्हाला दिल्या होत्या आणि त्या जुन्या झाल्यामुळे त्या रिप्लेसमेंट केलेल्या आहेत, नवीन मशिनरी दिलेल्या आहेत. ते तुम्ही काम करताय, तुम्हाला ते दिलेल्या आहेत, तसंच काम पुढं चालू ठेवा. मी या स्वातंत्र्य दिनाच्या आपल्याला सगळ्यांना मनापासून आमचे प्रांत साहेब असतील, तहसीलदार असतील, आमचा राजू देशमुख असेल, आमचे डॉक्टर असतील, त्याचप्रमाणे आमचे अगरवाल असतील, आमचा सिद्धेश पाटेकर, सिद्धेश मोरे असेल, आमचे पोलीस इन्स्पेक्टर असतील, आमचा प्रमोद महाडिक असेल आणि इतर आमचे आलेले काही कार्यकर्ते, पदाधिकारी, पत्रकार बांधव आणि आपण आलेले सर्व आधार मशीनच्या घेणारे कार्यकर्ते, तुम्हाला मनापासून पुन्हा एकदा धन्यवाद देतो आणि माझ्या दोन शब्दाला पूर्णविराम देतो.